नमस्कार मी पंजाब डकल काही ठिकाणी दहाला होईल कुठं अकराला होईल कुठं बाराला होईल कुठं दुपारून होईल म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यात सांगायचं झालं तर तुम्हाला मी म्हटलं होतं ना अकरा ऑगस्टपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे सगळ्यांना जीवदान ठरणारा असा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात मग सांगायचं झालं तर हा पाऊस पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडे हा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काय झालं की मी काल श्रीरामपूरकडे गेलो होतो शिर्डीकडे हो गेलो होतो तिकडल्या शेतकऱ्यांचे फोन आले तिकडे पाऊस नाही तर त्या शिर्डी श्रीरामपूर नेवासा त्याच्यानंतर संगमनेर त्या तालुक्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या भागामध्ये देखील म्हणजे आज आठ ऑगस्ट नऊ दहा अकरा तारखेपर्यंत चांगला पाऊस पडणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की विदर्भात देखील चांगला पाऊस पडणार आहे हाताच्या खाली शेतकऱ्याचे फोन आले होते तिकडे देखील चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर धुळे जिल्हा नंदुरबार जिल्हा धुळे नंदुरबार जळगाव जिल्हा पुन्हा त्याच्यानंतर कळवण नाशिक लासूर त्या शेतकऱ्याचे फोन आले की आमच्या इकडं पाऊस नाही चाळीसगावचे शेतकऱ्याचे फोन आले बारवळ्याचे आले तुमच्या तिकडं आज बघा आज दुपारनंतर तुमच्या धुळे जिल्ह्यात जळगाव जिल्ह्यात नंदुरबार जिल्ह्यात तिकडे देखील दिक्ड़ पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर त्याच्या त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात तिकडे आज म्हणजे चांगला जोराचा पाऊस सुरू होणार आहे म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात द्यायचा मराठवाड्यातल्या सगळ्यात जिल्ह्यातल्या स शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा आजपासून ते अकरा तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या गावात पाऊस पडणार आहे सगळ्यांना जीवदान ठरणार आहे हे लक्षात घ्यायचं आता हे झालं आठ तारखेपुरतून ते अकरा ऑगस्ट पर्यंत अंदाज